नमस्कार, मी जय राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. प्रजासत्ताक दिनानिमित्त उत्कृष्ट आपत्ती व्यवस्थापन व निवारण कार्यासाठी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन सन्मानित. अकोला जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात आपत्ती व्यवस्थापन, जीवरक्षक सेवा व रुग्णसेवा या क्षेत्रात सव्वीस वर्षापासून निस्वार्थ सेवाभावी कार्य करणाऱ्या पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या कामगिरीबद्दल त्यांना प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वावर अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने सन्मानित करण्यात आले. सव्वीस जानेवारी रोजी अकोला येथील शास्त्रीय स्टेडियममध्ये झालेल्या शासकीय कार्यक्रमात अकोला जिल्हा पालकमंत्री मान्य श्री आकाशदादा फुंडकर, आमदार मान्य रणधीर सावरकर, आमदार मान्य अमोलदादा मिटकरी, जिल्हाधिकारी मान्य श्री अजित कुंभार, पोलीस अधीक्षक मान्य श्री बच्चन सिंह, तहसीलदार श्री जी पी वाकुडकर तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्री संदीप साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत फाउंडेशनच्या कार्याला सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. या प्रसंगी पथक प्रमुख दीपक सदाफळे यांच्यासह रेस्क्युअर अंकुश सदाफळे, मयूर सळेदार, मयूर कळसाकर, शेखर केवट, धीरज राऊत, ऋषिकेश राखोंडे, विष्णू केवट, अश्विन केवट, अभिषेक जौके, शिवम वानखेडे, ऋतिक सदाफळे या सदस्यांना विशेष सन्मान या सदस्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. Gramprabha twenty four न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.